आणि ओबीसींचे नेते लक्ष्मण हाके यांनी महाविकास आघाडीच्या पन्नास नेत्यांना पाडण्याचा इशारा दिलाय. मनोज जरांगेंप्रमाणेच आता लक्ष्मण हाके सुद्धा राजकारणात पाडापाडीची भाषा करू लागलेत. त्यामुळे महाविकास आघाडीकडून जरांगे आणि भाजपकडून हाके असा अप्रत्यक्ष लढा सुरू झालाय. पाडापाडीच्या या राजकारणात मराठा आणि ओबीसी आंदोलनाचा प्रभाव कितपत पडणार, पाहूयात या रिपोर्टमधून.
आम्ही आज रोजी या महाराष्ट्रामध्ये पन्नास उमेदवार पाडण्याची आमची यादी तयार आहे. कारण या नेत्यांनी जरांगेंचं आंदोलन पाळलं, पोसलं, जरांगेंना डिझेल पुरवलं, जरांगेंना पैसे पुरवले.
ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना हा इशारा दिलाय. मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देणारे महाविकास आघाडीचे पन्नास नेते हाकेंच्या टार्गेटवर आहेत. त्यात रोहित पवार, राजेश टोपे आणि रोहित पाटील हे तीन नेते टॉप लिस्टवर आहेत. याशिवाय संभाजीराजेंचा स्वराज्य पक्षही लक्ष्मण हाकेंच्या निशाण्यावर आहे.
पन्नास उमेदवार कुणाला पाडायचं हे आमचं ठरलेलं आहे. कारण या नेत्यांनी जरांगेंचं आंदोलन पाळलं, पोसलं, जरांगेंना डिझेल पुरवलं, जरांगेंना पैसे पुरवले, जरांगेंना गाड्या पुरवल्या, जरांगेंना लेखी पाठिंबा दिला. त्या माणसांना ओबीसीनी का मतदान करायचं? त्या पन्नास मतदारसंघामध्ये आम्ही जाणार, सभा घेणार, आमची संघर्ष यात्रा निघणार. मग तो राजेश टोपे असो किंवा रोहित पवार असो, मग तो स्वर्गीय आर आर आबांचा मतदारसंघ असो किंवा आमच्या सांगली जिल्ह्यातला जतचा मतदारसंघ असो किंवा नांदेड जिल्ह्यातले मतदारसंघ असोत किंवा परभणी जिल्ह्यातले मतदारसंघ असोत.
लक्ष्मण हाके महाविकास आघाडीच्या पन्नास नेत्यांना पाडणार. मात्र हाके महाविकास आघाडीच्या नेत्यांना नेमकं पाडणार तरी कसं? तर यासाठी लक्ष्मण हाकेंनी ओबीसी मतांच्या ध्रुवीकरणाची रणनीती आखली आहे.
अरे तुमच्या मागं पन्नास ते साठ टक्के लोकसंख्या आहे आणि पन्नास ते साठ टक्के लोकांची भीती शरद पवारांना कधी बसणार आहे? पन्नास ते साठ टक्के लोकांची भीती या गाडग्यासारखं तोंड असणाऱ्या पृथ्वीराज बाबा चव्हाणांना कधी बसणार आहे? पन्नास ते साठ टक्के ओबीसींची भीती एकनाथ शिंदे, सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, भाजपचं नेतृत्व या लोकांना या ओबीसींच्या मताची भीती कधी बसणार आहे?
लोकसभा निवडणुकीत मराठा फॅक्टर परिणामकारक ठरला होता. मराठवाड्यातील आठ पैकी सात जागांवर महाविकास आघाडीनं विजय मिळवला. जालना जिल्हा हा मराठा आंदोलनाचा केंद्रबिंदू होता. त्यामुळे रावसाहेब दानवे यांना मराठा मतांचा मोठा फटका बसला आणि काँग्रेसचे कल्याण काळे विजयी झाले. बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनावणे अशी लढत झाली. मराठा मतांचं ध्रुवीकरण झाल्यामुळे पंकजा मुंडेंचा पराभव झाला आणि शरद पवार गटाचे बजरंग सोनावणे विजयी झाले. नांदेडमध्ये वसंतराव चव्हाणांविरोधात प्रतापराव चिखलीकरांचा पराभव झाला. परभणीत ठाकरे गटाच्या संजय जाधव यांनी महायुतीच्या महादेव जानकरांचा पराभव केला.
लातूरमध्ये डॉक्टर शिवाजी काळगे यांनी भाजपच्या सुधाकर शृंगारेंचा पराभव केला. हिंगोलीत ठाकरे गटाच्या नागेश आष्टीकरांनी शिंदे गटाच्या बाबुराव कदमांचा पराभव केला. तर धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकरांनी अजित पवार गटाच्या अर्चना पाटलांना पराभूत केलं. अशा पद्धतीनं मराठा मतांचं ध्रुवीकरण झाल्यानं महाविकास आघाडीला फायदा झाला. आता विधानसभेलाही मनोज जरांगेंनी महायुतीच्या उमेदवारांना पाडण्याचा इशारा दिलाय.
तारखा ठरल्याशिवाय आम्ही निर्णय घेणारच नाही. काय करायचं, पाडायचे का उभा करायचे, तारखा जाहीर नाही, त्यामुळे आम्ही काहीच बोलणार नाही त्यावर. त्यांच्या तारखा तर होऊ दे एकदा, त्यांचे गणित जर नाही बिघडले तिथून पुढं. आता आम्ही शाह साहेबांनी पुन्हा दुसरं ढवळून ठेवलंय आता ही खेळ की मी आंदोलन हाताळणार, असं करणार, तसं करणार. बघू मग तुम्ही कसे हाताळतात ती. निवडणुकीत एवढं सोपं नाही साहेब.
विधानसभेला मनोज जरांगे मराठा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार अशी दाट शक्यता आहे. मराठा मतांची विभागणी झाल्यास महायुतीचा पराभवाचा अंदाज वर्तवला जातोय. मात्र भाजपची ताकद असलेला ओबीसी समाज एकत्र आल्यास ही परिस्थिती बदलू शकते आणि हीच ओबीसींची ताकद फडणवीसांच्या पाठीशी उभी करण्यासाठी हाकेंनी कंबर कसली आहे. Bureau report, N D T V Marathi.